नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाचे भागाकार ही कॉन्सेप्ट शिकणार आहोत. तर ही कॉन्सेप्ट शिकताना आपल्याला मागच्या गुणाकार, बेरीज, वजाबाकी हे थोडंसं बाजूला ठेवायचं आहे, कारण इथं थोडीशी पद्धत वेगळी आहे, है ना. याची पहिली स्टेप वेगळी आहे आणि दुसऱ्या स्टेपपासून हे गुणाकाराच्या पद्धतीने चालतात. म्हणजे अपूर्णांकाचे भागाकाराची पहिली स्टेप आपल्याला समजली की बाकीच्या उरलेल्या जितक्या स्टेप आहे त्या गुणाकाराच्या पद्धतीमध्ये, म्हणजे अपूर्णांकाचे जे गुणाकार होते त्यामध्ये आपण ज्या पद्धतीने त्या केलेल्या आहेत बस तशाच करायच्या आहेत. आता त्या कशा करायच्या ते मी आपल्याला शिकवतो या ठिकाणी, बरोबर. आता इथे काय दिले आपल्याला भागाकार, दोन संख्यांचा भागाकार इथे दिलेला आहे. ए छेदात बी भागिले सी छेदात डी, बरोबर आहे. एकदम सोपं आहे. आपल्याला रेसिप्रोकल रेसिप्रोकल नावाची जी कॉन्सेप्ट आहे ती जर आपल्याला माहीत असेल तर आपण लगेच सोडवू शकतो. तर रेसिप्रोकल म्हणजे काय, तर सी छेदात डी असेल आणि याचा रेसिप्रोकल केला तर डी छेदात सी होतो. काय होतं, याचा रेसिप्रोकल होतो सी छेदात डी चा रेसिप्रोकल डी छेदात सी असा होतो. म्हणजेच काय, तर पाच छेदात तीन असेल आणि याचा रेसिप्रोकल जर आपल्याला करायचा असेल तर तीन छेदात पाच असा होतो. रेसिप्रोकल म्हणजे उलटा, अंशाला छेदात लिहायचं, छेदाला अंशात लिहायचं. अंश छेदात जाईल, छेद अंशात येईल. ठीक आहे, हा छेद अंशात आला, अंश छेदात गेला. कळालं रेसिप्रोकल. आता हा भागाकार कसा सोडवायचा ते आपण बघूया. या ठिकाणी ए छेद बी जसेच्या तसं करायचं ठेवायचं आणि हे जे भागाकाराचं चिन्ह आहे हे बदलून गुणाकारामध्ये लिहायचं आणि पुढचा जो fraction आहे किंवा अपूर्णांक आहे ह्या अपूर्णांकाला उलट लिहायचं, म्हणजे डी छेदात सी. कळालं? पहिली पद्धत, पहिली पायरी ही आहे, ही कळाली की बाकीचं गुणाकाराच्या पद्धतीने चालतं.
हे ज्याला नाही कळालं मग थोडंसं पुढचं कळण्याला कठीण जातं की हे कसं आलं. ही कॉन्सेप्ट एकदा क्लिअर झाली की लगेच आपल्याला समजतं. पुन्हा एकदा समजून सांगतो, हा भाग जसाच्या तसा लिहायचा, ए छेदात बी लिहिला. हा जो भागाकार आहे हा भागाकाराचं चिन्ह काढायचं, या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह टाकायचं. आता हे आपण का केलं, बरोबर आहे का? असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो, परंतु ही स्टेप करताना ते मी तुम्हाला समजून सांगतो की का करावं लागतं. ठीक आहे, तर हे आधी आपण समजून घ्या की गुणाकाराचं भागाकाराचं काढायचं चिन्ह आणि गुणाकाराचं तिथं ठेवायचं. आणि पुढचा जो सी छेदात डी म्हणजे पुढचं जे काही अपूर्णांक आहे त्याला उलटं करायचं, डी छेदात सी. कळालं? इथपर्यंत कळालं? आता तो भाग थोडासा मोठा आहे, मी जो तुम्हाला सांगणार आहे तो एकदा सांगून देतो, म्हणजे तुमची कॉन्सेप्ट क्लिअर होईल, तुम्हाला त्याचं कारण तरी मिळेल. ठीक आहे, या ठिकाणी आता बघा, ए छेदात बी काय दिलंय, ए छेदात बी भागिले म्हणजे ह्या fraction ला भागिले म्हणजे याच्या छेदामध्ये सी छेदात डी असं येतं. पहिल्याच्या भागाकारात दुसरा, बरोबर आहे. म्हणजे आपण कसं लिहितो, हे भागाकार करायचा, पाचने वीसला भाग द्यायचा. याला सोपं कसं लिहितो, हे असं लिहितो भागाकार करताना. पण याला कसं लिहिलेलं असतं fraction मध्ये, वीस छेदात पाच, बरोबर आहे, वीस छेदात पाच. मग आता ह्या संख्येचा ह्या संख्येशी भागाकार आहे, बरोबर आहे, भागाकार आहे ना, तर मग त्याला कसं लिहावं लागेल, ए छेदा ए छेद बी छेदात त्याच्या छेदात सी छेद डी, बरोबर आहे, बरोबर आहे. इथपर्यंत आले सगळे, आले? ओके, चला. fraction म्हणजेच एक प्रकारचा भागाकार असतो, म्हणजे ए छेदात बी म्हणजेच ए भागिले बी असं असतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, हे असं असतं. आणि सी छेदात डी म्हणजे सी भागिले डी असं असतं. म्हणजे ह्या ह्या भागाकाराला आपण असं लिहू शकतो वीस भागिले पाच, बरोबर आहे. हे कळालं तुम्हाला? हे कळालं? याला कसं लिहू शकतो आपण, हे कळालं? पुन्हा एकदा सांगतो, नसेल कळालं तर बघा.
आता आपल्याला सहाला छत्तीसला भाग द्यायचा आहे, तर आपण ह्या पद्धतीने त्याची मांडणी करतो. परंतु आपल्याला असं दिलेलं असतं का हो परीक्षेमध्ये? नाही. आपल्याला असं दिलेलं असतं छत्तीसला भागिले सहा. ठीक आहे. याचाच अर्थ याला जर fraction लिहायचं असेल तर छत्तीस अंशामध्ये सहा छेदामध्ये, बरोबर आहे, बरोबर आहे. इथपर्यंत हे कळालं. आता बघा, ए छेदात बी आहे म्हणजेच ए ला बी ने भाग दिला आहे, बरोबर. तसंच सी छेदात डी आहे, याचा अर्थ सी ला हा डी भाग देतो आहे. म्हणजेच कसं, हा बी इथे, हा सी इथे आणि हा डी इथे, सॉरी हा ए आहे, ठीक आहे, आणि हा सी, ठीक आहे. ह्या पद्धतीने आपण त्याला लिहू शकतो, बरोबर आहे का. पण या ठिकाणी काय दिलंय आपल्याला, या या ठिकाणी दिलंय आपल्याला की ह्या fraction ला भागलेलं आहे कोणी, ह्या fraction ने पहिल्या अपूर्णांकाला दुसऱ्या अपूर्णांकाने भागलेला आहे, म्हणजेच ए छेदात बी च्या छेदामध्ये सी छेद डी आहे, बरोबर आहे. आपण याला जितकं जितकं समजून घेत जाऊ पुढे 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 थोडंसं तुमचं कन्फ्युजन वाढण्याचे चान्सेस आहे. तरीही मी तुम्हाला हे समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहो. ठीक आहे, तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा, नाही समजलं हा भाग पुन्हा रिपीट करा. ठीक आहे. बघा, मग पुन्हा इथं एक नवीन नियम लागू होतो, छेदाच्या छेदामधला नंबर अंशामध्ये जातो आणि अंशाच्या छेदामधला नंबर छेदात जातो. हा हे दोन नियम लक्षात ठेवा. हा छेद आहे, छेदामध्ये सी बाय डी आहे, छेदाच्या छेदामध्ये डी आहे, हा जातो अंशामध्ये, गुणाकार करतो. ठीक आहे. आणि अंशाच्या छेदामध्ये बी आहे बघा, ठीक आहे, तो छेदाच्या गुणाकारात जातो. मग ए ला गुणाकारात कोण येतो, डी येतो, आणि या ठिकाणी सी राहिला तर ह्या सी ला गुणाकारात कोण येतो, अंशातला बी. हे कळालं. आणि हीच मांडणी म्हणजे ए छेद बी गुणिले डी छेद सी असं ह्या भागाकाराचं रूपांतर होतं. ठीक आहे, आणखीन एका दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. असंही जर का तुम्हाला वाटत असेल की असंही आम्हाला नाही समजलं तर आणखीन एक दुसरी पद्धत आपण या ठिकाणी करून बघूया. या ठिकाणी ए छेद बी म्हणजे ए भागिले बी, बरोबर आहे, याला भागिले सी भागिले डी. कळालं? कळालं इथपर्यंत?
हे थोडंसं समजण्यासाठी अवघड आहे. एकदा समजलं की मग तुम्ही ते कसंही सॉल्व करू शकता. ते तुम्हाला कसंही दिलं तरी तुम्ही त्याचं उत्तर बरोबर आणता, फक्त एकदा समजणं गरजेचं आहे. ठीक आहे. मग ए भागिले बी छेदात याला लिहावं लागेल छेद. ह्या भागाकाराच्या बदल्यात आपण इथे छेद घेत आहोत. हा जो भागाकाराचं चिन्ह आहे ह्याच्या बदल्यात हा छेद आणि छेदामध्ये सी भागिले डी. बरोबर आहे, बरोबर आहे. इथपर्यंत आले सर्व. ठीक आहे. आता बघा इथं काय झालं, हा बी जो आहे ए ला भागाकारात आहे म्हणजे ए छेदात बी होईल. ठीक आहे. आणि हा सी जो आहे हा भागाकारात आहे डी ला, तर हा काय होईल, सी इथंच राहील, हा डी जाईल वरती आणि ही पुन्हा आपलं तसंच उत्तर आलं. म्हणजे ए छेदात बी गुणिले डी छेदात सी हे याचं रूपांतर आहे. कळालं? ठीक आहे. कळण्यासाठी थोडंसं अवघड आहे, परंतु आता आपण सरळ सोप्या पद्धतीने जाऊया. ठीक आहे. आता हे सर्व मी काय समजून सांगितलं हे डोक्यातून काढून टाका आणि आपण आता सरळ उदाहरणाकडे जाऊया. बघा, जेव्हा जेव्हा तुम्हाला असं fraction चा भागाकार येईल त्यावेळेस पहिली संख्या जशीच्या तशी, भागाकाराचं चिन्ह काढून आपण गुणाकाराचं टाकणार आणि दुसऱ्या संख्येचा रेसिप्रोकल उलटा डी बाय सी करणार. समजलं? इथपर्यंत आले. आणि मग गुणाकाराची पद्धत, अंशा अंशाचा गुणाकार, अंशा अंशाचा गुणाकार, छेदा छेदाचा गुणाकार, ए गुणिले डी छेदात बी गुणिले सी यांचा गुणाकार आला की तुमचं भागाकाराचं उत्तर आलं. ठीक आहे, सरळ सोप्या पद्धतीने. चला आता उदाहरणाकडे जाऊया. सोपं आहे, एवढंच लक्षात ठेवा, जास्त अवघडत जाऊ नका, कारण शोधण्याच्या नादामध्ये एकदम आपण खोलामध्ये जातो आणि मग आपल्याच कन्फ्युजन होतं की हे कसं आलं, काय आलं. थोडासा कन्सेप्ट समजायला अवघड आहे. तीन वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण डायरेक्ट उदाहरणाला सुरुवात करूया. बघा, पहिलं उदाहरण जसंच्या तसं. पहिलं fraction तीन छेदात चार, भागिलेच्या ठिकाणी मी गुणाकार गुणाकार करणार. ठीक आहे. आणि दुसऱ्या संख्येचा रेसिप्रोकल म्हणजे पाच छेदात दोन. ठीक आहे.
मग अंश अंशाचा गुणाकार, छेदाछेदाचा गुणाकार, तीन गुणिले पाच, चार गुणिले दोन, पाच त्रिक पंधरा आणि चार दुने आठ हे या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे. पंधरा आणि आठ कुठल्याच एका टेबलमध्ये येत नाही, त्याच्यामुळे याला एका संख्येने दोघांना भाग देणं अशक्य आहे. त्यामुळे हेच याचं उत्तर आलेलं आहे पंधरा छेद आठ. काय केलं, भागाकाराचं चिन्ह काढलं, गुणाकाराचं टाकलं, दुसरी संख्या होती तिचा रेसिप्रोकल केला. आता दुसरीच का करायची, तर मी सुरुवातीला सांगितलं पहिल्यामध्ये फरक पडत नाही, फरक पडतो चिन्ह बदलल्यामुळे दुसऱ्या fraction किंवा दुसऱ्या अपूर्णांकामध्येच फरक पडतो. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण याच पद्धतीचं, याच धर्तीवर सात छेद नऊ जसेच्या तसे, भागिलेच्या जागी गुणाकाराचं चिन्ह आणि पुढच्या fraction चा उलट करायचं, सत्तावीस छेदात चौदा. चला अंश अंशाचा गुणाकार, छेदा छेदाचा गुणाकार, सात गुणिले सत्तावीस छेदात छेदामध्ये नऊ गुणिले चौदा. या ठिकाणी एक गोष्ट सातत्याने लक्षात ठेवायची, बरेच जण सात गुणिले सत्तावीस करतात, नऊ गुणिले चौदा करतात आणि मग त्यांचं उत्तर गुणाकार खूप मोठा होतो, मग त्याला कुठल्या संख्येने भागायचं हे लवकर श-, सापडत नाही आणि मग तिथं सोडून देतात. ठीक आहे, तर ज्यावेळेस संख्या छोट्या असतात ना त्यावेळेसच बघायचं त्या कुठल्या वरच्या आणि खालच्याचा कुठल्या संख्यांचा भागाकार होतो. तर बघा नऊ एक नऊ आणि नऊ त्रिक सत्तावीस. ठीक आहे, या ठिकाणी होतं सात एक सात, सात दोने चौदा झाले. बघा एकदम सोप्या पद्धतीने उत्तर आपलं आलेलं आहे. मग एक गुणिले तीन छेदात एक गुणिले दोन म्हणजेच आपलं उत्तर आलं तीन छेदात दोन, तीन एक तीन आणि बे एक बे. समजलं? तर हा भागाकार करणं गरजेचं असतं. जर आपण हा भागाकार नाही केला तर मग आपलं उत्तर खूप मोठं येईल आणि ते आपलं पूर्ण उत्तर असणार नाही, म्हणजे गणित आपलं अर्धच सुटलं, भागाकार आपला अर्धाच झाला असा त्याचा सरळ अर्थ होतो. पुढचं आहे पाच भागिले दोन छेद तीन. मी पहिलेही सांगितलं होतं तुम्हाला मागच्या भागाकाराच्या व्हिडिओमध्ये, सॉरी गुणाकाराच्या व्हिडिओमध्ये, की ज्या संख्येच्या छेदात आपल्याला काहीच दिसत नाही त्या संख्येच्या छेदात एक हा नेहमी असतो. जो दिखता नहीं वो होता है, सबका मालिक एक होता है आणि तो असतो एक. तुम्ही बळच तुमच्या मनाने इथं दोन नाही घेऊ शकत, एकच असतो. ठीक आहे, तर बघा मग या ठिकाणी पाच छेदात एक असतो भागिले दोन छेदात तीन, बरोबर. पाच छेदात एक जसाच्या तसा, भागाकाराचा झाला गुणाकार आणि पुढच्या संख्येचा उलटा तीन छेद दोन. मग वरच्या वरच्याचा गुणाकार, खालच्या खालच्याचा गुणाकार, अंश गुणिले अंश, पाच गुणिले तीन, छेदामध्ये एक गुणिले दोन, मग पाच त्रिक पंधरा आणि बे एक बे, म्हणजे पंधरा छेदात दोन या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की याचं भागाकार करून घ्यावा, हे ना, पंधराला दोनने भागून उत्तर काढावं. ठीक आहे, बऱ्याच ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना आपल्याला अशा प्रकारचं पॉईंटमध्ये उत्तर येतं, मग त्यावेळेस आपण यांचा भागाकार करू शकतो. तर बे साती चौदा, पंधरातून चौदा गेले एक, ठीक आहे. मग इथं दशांशाचं चिन्ह द्यायचं आणि इथं शून्य घ्यायचा, मग बे पंचे दहा. या ठिकाणी आपलं उत्तर आलं आहे सात पॉईंट पाच. जर पर्यायामध्ये पॉईंटमध्ये दिलं असेल तर आपण भागाकार करायचा, अन्यथा करण्याची गरज नाही. चला पुढच्या उदाहरणाकडे वळूया. तुम्हाला हे उदाहरण लिहून घ्यायचं असेल किंवा स्क्रीनशॉट काढायचा असेल तर काढू शकता. पुढचं उदाहरण आहे बघा, पुन्हा इथं मिक्स fraction आलेलं आहे, यांचा गुणाकार करायचा दोन दोन आणि चारचा आणि त्याच्यामध्ये अंश मिळवायचा. ठीक आहे, म्हणजेच दोन गुणिले चार अधिक एक छेदात चार जसेच्या तसे, सध्या भागाकाराचं चिन्ह तसंच ठेवू, तीन छेद पाच आणि बेचोक आठ अधिक एक छेदात चार भागिले तीन छेद पाच, यांची बेरीज आली आहे नऊ छेदात चार. आता इथं ह्या चिन्हाचा आपण बदल करूया, इथं गुणाकार आलं आणि पाच छेदात तीन त्याचा रेसिप्रोकल. ठीक आहे, पाच छेदात तीन. मग अंश अंशाचा गुणाकार नऊ गुणिले पाच आणि छेदात चार गुणिले तीन. पण या ठिकाणी मला एक दिसतंय की तीन एक तीन, तीन एक तीन आणि तीन त्रिक नऊ, म्हणजेच तीन गुणिले पाच राहील अंशामध्ये आणि छेदामध्ये चार गुणिले एक. याचाच अर्थ होतो तीन पाचशे पंधरा आणि चार एक चार. बघा समजतंय का? एकदम सोपं, सरळ सरळ भागाकाराला कशा पद्धतीने तुम्ही गुणाकारात करता आणि सरळ सोप्या पद्धतीने सोडवता हे तुमच्यावर अवलंबून असतं.
पुढचं उदाहरण आहे बघा, अकरा छेदात बारा भागिले अकरा छेदात चोवीस. ओके, पहिलं जसंच्या तसं अकरा छेदात बारा भागिलेच्या जागी गुणिले आणि पुढच्या संख्येचा उलटा चोवीस छेदात अकरा. ठीक आहे, या ठिकाणी बघा, या ठिकाणी होईल अंशांशाचा गुणाकार छेदाछेदाचा गुणाकार, अकरा गुणिले चोवीस छेदात बारा गुणिले अकरा. आता पुढची स्टेप करत असताना अकरा एका अकरा, अकरा एका अकरा कॅन्सल, बारा एक बारा आणि बारा दोने चोवीस, म्हणजेच या ठिकाणी राहिला अंशात एक गुणिले दोन आणि छेदात एक गुणिले एक, म्हणजेच दोन छेदात एक, याचाच अर्थ होतो दोन. आता एखाद्या संख्येच्या छेदात जर एक राहिला असेल तर त्या संख्येला आपण डायरेक्ट लिहू शकतो, छेदात एक लिहिण्याची गरज नाही, है ना. म्हणजेच कुठल्याही संख्येच्या छेदात पाच असेल तर पाचच्या छेदात काही नाही म्हणजे एक असतं, तर ते आपण लिहिलं तरी चालतं, नाही लिहिलं तरी चालतं, है ना. जो दिखता नहीं लेकिन होता है, सबका मालिक एक होता है. या ठिकाणी बघा पुढचं उदाहरण दिलेलं आहे, यालाही सोडून घेऊया. पाच छेदात सहा जसेच्या तसे लिहितोय, भागाकाराच्या जागी गुणाकार आणि ह्या fraction ला उलट बारा छेदात दहा आलंय. तर या ठिकाणी पाच छेदात सहा अंशांशाचा गुणाकार छेदा छेदाचा गुणाकार, पाच गुणिले बारा सहा गुणिले दहा. इथं बघा भागाकार होईल, पाच एक पाच, पाच दुने दहा, सहा एक सहा, सहा एक सहा, सहा दुने बारा, म्हणजे एक गुणिले दोन छेदात एक, एक गुणिले दोन. मग इथं पण पुन्हा भागाकार होईल, बे एक बे, बे एक बे. ठीक आहे, मग इथं एक गुणिले एक छेदात एक गुणिले एक, याचा अर्थ होतो एक छेदात एक म्हणजेच एक. ठीक आहे, सोपं आहे. असंही करू शकता तुम्ही, बारा पंचे साठ आणि सहा गुणिले दहा म्हणजे सुद्धा साठ आणि साठ छेदात साठ एक साठ, साठ एक साठ कॅन्सल. ठीक आहे, असंही तुम्ही करू शकता. चला पुढचं उदाहरण खूप सोपं आहे.
आपण सहज याला सोडवू शकतो. पहिली संख्या तीन छेदात पाच जसंच्या तसं, भागाकाराच्या जागी मी गुणाकार करतो आणि ह्या संख्येला उलट तीन छेदात चार. ठीक आहे. पुढे अंश अंशाचा गुणाकार, छेदा छेदाचा गुणाकार, तीन गुणिले तीन छेदात पाच गुणिले चार, तीन त्रिक नऊ आणि पाच चौक वीस, नऊ छेदात वीस हे या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी पुन्हा एक fraction आलेला आहे, मिक्स fraction. ठीक आहे, तर मी सात गुणिले तीन करणार अधिक एक छेदात तीन जसेच्या तसे छेदात तीन भागिले दोन छेद तीन, बरोबर आहे. सात त्रिक एकवीस अधिक एक छेदात तीन भागिले दोन छेदात तीन. आता आपण भागाकाराचं चिन्हही काढून टाकू, यांची बेरीजही करून टाकू. एकवीस अधिक एक बावीस छेदात तीन जसेच्या तसे, भागाकार गेला गुणाकार आला, याचा झाला रेसिप्रोकल तीन छेदात दोन, बरोबर. अंश अंशाचा गुणाकार, छेदा छेदाचा गुणाकार, बावीस गुणिले तीन छेदात तीन गुणिले दोन. ठीक आहे, इथे होईल बे एक बे, बे एक बे आणि बे एक बे, है ना, म्हणजे अकरा दोन्ही बावीस. इथे होईल तीन एक तीन, तीन एक तीन. ठीक आहे, अकरा गुणिले एक छेदात एक गुणिले एक म्हणजेच अकरा छेद एक, याचाच अर्थ होतो अकरा. अकरा छेद एक याचा अर्थ होतो अकरा. पुढचं उदाहरण आहे, सोपं आहे, सरळ आहे आणि शेवटचं या ठिकाणी आपण हे उदाहरण घेणार आहोत. बघा, इथे या दोघांचा गुणाकार, त्याच्यात अंश मिळवायचा. दोन गुणिले एक अधिक तीन छेदात दोन. आता तुम्ही म्हणणार आम्ही इथं भागाकाराचं चिन्ह बदलून गुणाकाराचं देतोय आणि याचा रेसिप्रोकल करतोय तरी चालतं. एक स्टेप तुम्ही मागं आलं तरी चालतंय, जास्त केली तरी चालतंय. चला पुढे करूया. बे एक बे अधिक तीन छेदात दोन. फक्त भागाकार करू नका इथे, कारण बेरीज बाकी आहे. ठीक आहे. या ठिकाणी दोन अधिक तीन झाले पाच छेदात दोन गुणिले तीन छेदात चार. अंशांशाचा छेदाछेदाचा गुणाकार करायचा. ठीक आहे. पाच गुणिले तीन छेदात दोन गुणिले चार, याचाच अर्थ होतो पाच त्रिक पंधरा, बेचोक आठ, पंधरा छेद आठ. या ठिकाणी आपलं याचं उत्तर आलेलं आहे. बघा मित्रांनो, मी सहज सोप्या पद्धतीने समजून सांगण्याचा तुम्हाला यथायोग्य प्रयत्न केलेला आहे. तरी तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला रिपीट बघू शकता. आणि यापेक्षा जर एखादं वेगळं उदाहरण आलेलं असेल, ते तुम्हाला सोडवायला जमत नसेल तर ते मला कमेंटमध्ये लिहून पाठवा, जेणेकरून मी ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.